नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत अ, डहाणू या ठिकाणी. डहाणू तलासरी क्रीडा स्पर्धा अ, ठेवण्यात आलेल्या आहेत. तर ते ठिकाणी आपण जाणार आहेत, ते ठिकाणी आपण बघणार आहेत कोणकोणते क्रीडा स्पर्धा ठेवलेल्या आहेत. ते या सर्व या व्हिडिओ तुम्हाला नांगा मिळेल. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नांगत राहा. व्हिडिओ आवडत लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि चॅनलला नवीन असतील माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला आता आपण त्या ठिकाणी कोणता अ, स्पर्धा चालू आहे तो आपण या व्हिडिओत बघणार आहे.
Hello hello hello, ground number एक, ग्राउंड नंबर एक. ह्याच्यानंतर होणारा सामना झिरवाळ सर. ग्राउंड नंबर तीन जयदीप सर. सामना कोणाचा याच्यानंतर? एकवीस का खुल्ला? बोला तुम्ही. ओपन का एकवीस? ओपन. हॅलो, कोणतं सर? सतराचा कोणता?
तोंड लपवते.
ग्राउंड नंबर तीन वर ग्राउंड नंबर तीन एन बी मेहता ए श्रॉफ कॉलेज चिंचणी. ग्राउंड नंबर चार N B Mehta A versus Kedia school Chinchani. आणि त्याच्यानंतरचा होणारा सामना त्याच्यानंतरचा होणारा सामना कृषी विद्यालय आणि केडिया वर्सेस केडिया स्कूल चिंचणी. हा, लवकर तयार राहायचं ग्राउंड नंबर तीन वर. ग्राउंड नंबर तीन वर ऑफिशियल तिकडे उभे आहे, रिपोर्टिंग द्यायचे आहे.
Hello hello check check hello.
Ground number दोन वर मुलींचा सा- होणारा सामना, याच्यानंतर मुलांचे सेकंड राऊंड सामने होतील. सतरा वर्षाखालील मुले मुलं open N B Mehta A versus Kedia school Chinchani, ground number तीन. मुलं रिपोर्ट करायचे आहेत लवकर. हा, लवकर यायचंय. आणि त्याच्यानंतर ग्राउंड नंबर तीन वर होणारा सामना कृषी विद्यालय कोसबाड versus Kedia school Chinchani.
Hello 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 hello
हा, एन बी मेहता ए आणि केडिया स्कूल लवकर जायचं आहे. ग्राउंड नंबर तीन, एन बी चिंचणी, ग्राउंड नंबर तीन रिपोर्टिंग करायचं आहे. ह्याच्यानंतर दोन नंबर ग्राउंड सतरा वर्षा मुलं सेकंड राऊंडचे सामने होतील. पहिला सामना होईल.
hello hello
Hello hello ground number तीन एन बी मेहता ए वर्सेस केडिया स्कूल चिंचणी.
hello hello
लवकर ग्राउंड नंबर तीन वर रिपोर्टिंग करायचंय. दोन मिनिटात. ग्राउंड नंबर तीन N B Mehta A Kedia school Kedia school Chinchani.
hello hello.
त्याच्यानंतर ग्राउंड नंबर दोन वर राहणार S P H Bordi versus ग्राम मंगल. सतरा वर्षाखालील मुलं सेकंड राऊंड. ग्राउंड नंबर दोन S P H high school versus ग्राम मंगल. बालनंदनवर, सॉरी, बालनंदनवर. एस पी एच बी आणि बालनंदनवर.
पाच पाच मिनिटं, पाच पाच मिनिटं बोट कॅप्टन.
ग्राउंड नंबर तीन सामना सुरू करायचा आहे. चिंचणी वर्सेस ग्राउंड नंबर एक. ह्याच्यानंतर सेकंड राऊंडचा सामना मुलं के एल पोंदा वर्सेस अजय म्हात्रे. मुलं ग्राउंड नंबर एक, चौदा वर्षाखालील मुलं, ग्राउंड नंबर एक. ह्याच्यानंतर होणारा सामना के एल पोंदा वर्सेस अजय म्हात्रे.
ग्राउंड नंबर तीन वर होणारा सामना एकवीस वर्षाखालील मुले कृषी कोचपाडील वर्सेस केडी हायस्कूल चिंचणी या सामन्यानंतरचा दुसरा सामना.
बोनस वस्सा.
ठाकरे आश्रम कोण?